So hello everyone, welcome to our channel. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आळूची वडी, सॉरी आळूची वडी बनवणार आहे मी. असं मी विचार केला की मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल. आणि खूप दिवस झालं मी पाने घेतलेली आहेत आळूचे, पण नॉनव्हेज पुन्हा काल पण मी मेथीची भाजी वगैरे बनवलेली तर आळूची पानं राहून गेली. सो मी विचार केला की मी तुमच्यासोबत शेअर करेन. एकदम छोटासा सॉरी एकदम छोटासा व्हिडिओ होईल आणि एकदम क्विक होणारी आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन कोणी जरी असेल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. प्लीज सबस्क्राईब करून द्या, कारण तुमचं एक सबस्क्राईब खूप इम्पॉर्टंट असतं, कारण की नवीन व्हिडिओ बनवायला एक मोटिवेशन येतं. आणि चला तर तुमच्यासोबत मी शेअर करते. आता ही आळूची पाने घेतलेत मी, तरी पाच आहेत, पण साईज थोडीशी मोठे भेटले मला. मला जास्त छोटी आणि जास्त मोठी पण नाही आवडत, पण मीडियम साईजची आहेत. असे पाच घेतलेत. तर हे मी म्हणजे थोडंसं वॉश करून मी फ्रीजमध्ये ठेवले होते, कारण त्याला हिने जर कट केलं ना तर त्याला चीक वगैरे असतो, त्यामुळे हे मी वॉश करून ठेवले होते फ्रीजमध्ये. तरी पण खूप छान राहिलेत, हे नाही झाले अजिबात. आणि आता मी पुन्हा वॉश केले आणि त्याचं हे जे आहे काय बोलतात त्याला, शीर असते ही, तर ही छानपैकी काढून घ्यायची. ज्या मोठ्या मोठ्या शिरा आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि पुन्हा वॉश करून नितळ ठेवलेले आहेत. सगळ्यांच्याच मी काढून घेतलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, एक मिनिट, हे तर खूपच मोठं पान आहे बघा. असं थोडंसं जाड असेल तर काढून घ्यायचं, कारण की त्यांनी कडवट लागू शकते किंवा कडू लागू शकते त्या जी शीर असते त्याच्यामुळं. आणि वाटणामध्ये मी घेतलेत लसूण थोडासा घेतलाय, आलं एक इंच घेतले आणि मिरच्या घेतल्यात. आणि त्याच्यामध्ये वाटणामध्ये ओवा एक राहिलाय, तर ओवा पण मी घेते. हा आत्ताच आणलाय मी, कारण ओवा संपला होता. तर याचं आपण पहिल्यांदा वाटण करून घेणार आहे. ह्याच एवढ्या गोष्टी, बाकी काही बाकीचं यूज करायचं नाही, म्हणजे मीठ आणि पीठ यूज करायचं आहे, पण वाटणामध्ये एवढ्या चारच गोष्टी करायच्या. ह्याच्यामध्ये थोडंसं मी आता जिरं घेईल फक्त, ओवा, जिरं, मिरची, आलं आणि लसूण याचंच फक्त वाटण करायचं, बाकी काहीच टाकायचं नाहीये. सो मी आता ह्याच्यामध्ये जिरं घेते आणि हे वाटण करून घेते एवढ्याचं.
आणि मी आता वाटण करून घेतलंय आणि वाटणाचा वास एवढा छान येतोय, खूप म्हणजे खूपच, म्हणजे जास्त पेस्ट नाही करायची, हे बघ अशी भरड ठेवायची. आणि ओवा वगैरे आहेत ना, त्याचा स्मेल एवढा भारी येतोय ना, खूप छान स्मेल येतोय. आणि त्याच्यामध्ये एक मेन्शन करायचं राहिलं ते म्हणजे मी हे चिंच भिजत टाकले, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते एक मिनिट. आता मी चिंच आणि गूळ छान म्हणजे मिक्स केला एकत्र आणि थोडा वेळ गेला की गूळ पण त्यामध्ये मिक्स झाला, वितळून गेला आणि चिंच सुद्धा विरघळली बघा, खूप छान. आता हेच पाणी आपण यूज करणार आहे. आता हे वाटण पण तयार आहे. त्यासाठी अशी मोठी वाटी मी घेतलेली आहे आणि त्याला एकदम म्हणजे पाऊन सॉरी म्हणजे एक काय बोलतात त्याला, चतकोर भाग, एका वाटीचा चतकोर भाग तांदळाचं पीठ घ्यायचं आणि एक वाटी ह्याचं बेसन पीठ घ्यायचं. म्हणजे तुम्ही जर ही फुल वाटी घेतली बेसन पीठ तर त्याचा चतकोर भागच तुम्ही फक्त तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी ॲड करते हे वाटण. त्यामध्ये अगोदर मी मीठ टाकते पहिल्यांदा, थोडंसं मीठ, कुठले मीठ यूज करा, मी सेंधव मीठ यूज करते, तुमच्याकडून तुम्ही जे खाता ते यूज करू शकता. आता मी ह्याच्यामध्ये हे वाटण टाकून घेते पहिल्यांदा, हे पूर्ण मी क्लीन करून टाकून घेते आणि हे सुद्धा टाकून घेते आणि मग त्याच्यामध्ये पहिल्यांदा पीठ मळून घेते आणि मग लागलं तर पाणी आपण यूज करणार आहोत. सो सो मी आता हे वाटण काढून घेते अगोदर पूर्ण. आणि हे जे चिंचेचं पाणी आहे सो मी चिंच काढून घेते, गूळ पूर्ण विरघळला आहे, सो चिंच एका साईडला ठेवते आणि हे पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचं. येस, त्यामध्ये असं निघतं लास्टला गुळाचं आणि चिंच पण राहते. सो ठीक आहे. आता हे मीठ पण टाकलेले आणि वाटण जे केले ते पण आपण टाकलेले, त्याच्यामध्येच मी थोडंसं मी मिक्स करून घेते. जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही हे, जे थिकनेस आहेत ना लावालेलं अशी ठेवायची. आता बघा ह्या पाण्यामध्ये मी पाणी नाही यूज केले, त्या पाण्यामध्येच पीठ असं तयार झाले जे वाटण होतं त्याने आणि चिंचेच्या पाण्याने वगैरे सुद्धा. आता एकदम नकळत मी पाणी यूज करेल, एकदम थोडंसं, ते पण हे जे वाटण आहे तर ह्याच्यामध्येच टाकेल आणि थोडंसं सगळं काढून घेईल त्याचं वाटण मी, एकदम थोडंसं ओतलं, तुम्ही पाहू शकता एवढंच. आणि हे छान असं मिक्स करायचं.
आता तुम्ही पाहू शकता असं बनवायचं आपल्याला आणि एक्झॅक्ट तसंच बनलेलं आहे. त्यामुळे पाणी तुम्ही अगोदर टाकू नका. अगोदर सगळं जे मटेरियल आपण काढलेलं आहे त्याचे इन्ग्रेडियंट तर ते सगळे टाका, चिंचेचं पाणी वगैरे टाका आणि मग लागलं तर तुम्ही एखादा दोन थेंब यूज करू शकता. जसं की मी आता भांडं पण ते मसाल्याचं पूर्ण वॉश केलं, त्याच्यामध्ये पाणी म्हणजे पाणी ओतलं, सगळा मसाला काढून घेतला आणि बघा असं छान तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही, तर पानाला लावताना ते बाहेर निघतं आणि जास्त घट्ट पण करायचं नाही तर घशामध्ये दाटली जाते वडी. सो असंच ठेवायचं पीठ. सो मी आता पानं घेते अगोदर. आता पानं पानं घेते आणि मग हे ह्याला तेल लावून घेते अगोदर आणि मग तुम्हाला एक एक दाखवते मी पान, एक दोनच पानं लावून दाखवते कारण की खूप मोठा व्हिडिओ होईल, त्याच्यामुळे मग थोडंसं एक दोन पानं लावून घेते आणि मग लास्टला दाखवेल. पाण्याला पण आता उकळी यायला लागले कारण आवाज येतोय मला. सो ठीक आहे. सो मी आता तुम्ही पहा. सो मी हे इडलीचं भांडं ठेवलंय आणि त्याच्यामध्येच पाणी ठेवले. सो मी ह्याच्यामध्येच आज वाफवून घेणार आहे. हे वरच्यावर होतं तर मी हे काढून घेतलं आणि मी ऑलमोस्ट टाइमला जर कुक करायचं असेल पटकन तर हेच यूज करते, कारण की ते खूप झंझट, ते खूप मोठं भांडं आहे माझ्या लग्नातलं पण आणि त्यामध्ये क्वांटिटी कमी राहते आणि खूप हे करावं लागतं. सो मी याच्यातच वड्या ठेवते, ते वड्या करून ठेवते. तर मी आता ते पाणी वगैरे उकळत ठेवले. सो मी ह्याला तेल लावून घेते अगोदर आणि मग सो मी आता याच्यामध्ये थोडेसे एक एक ड्रॉप टाकून घेते आणि हे छान असं मला तेल लावून घेते. म्हणजे चिकटलं चिक थोडंसं चिकटलं तरी पण लगेच निघते. पाण्याला उकळी आले का गॅस कमी करते आणि पाणी उकळलेलंच ठेवा, कारण की नाहीतर मग काय होतं पटकन ते हे होत नाही, कुक होत नाही. त्यामुळे पाणी थोडंसं हे करून ठेवायचं. सो हे पान जे आहे तर ते मी आता असं हे मी असं पान उलटं ठेवलंय आणि हे जे आपण हे मसाला सॉरी हे पीठ तयार केलेलं आहे तर हे मी ह्याला लावून घेते. पान खूप म्हणजे मला खूपच मोठी भेटली आहेत खरं तर, दोन पान खूपच मोठी आहेत. सो मी पहिल्यांदा मोठंच पान घेतलेलं आहे. मी याच्या दोन दोन तीन पद्धतीने बनवते म्हणजे आळूची वडी. नेक्स्ट टाइम मी तुम्हाला वेगळ्या प्रकारे पण बनवून टाकेल. म्हणजे हेच मटेरियल राहतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी राहतात, पण शेपमध्ये वगैरे आपण चेंज करू शकतो, स्क्वेअर शेपमध्ये वगैरे पण बनवता येते. सो परत कधी मी रेसिपी शेअर करेल तर मग तुम्हाला मी तशी शेअर करेल नक्की. सो असं मी सगळं लावून घेतलेलं आहे. आता मी दुसरं पान घेते. तर हे पान आपण असं ठेवलेलं आहे, तर एक पान उलटं ठेवायचं असं, त्याला पण छान हा जो आपण वाटण केलेलं आहे पिठाचं वगैरे, सॉरी वाटण बोलते मी, पीठ जे बनवलेलं आहे तर ते लावून घेते व्यवस्थित. आणि हे थोडीशी जे भरत ठेवले ना इतके छान लागते, त्यामुळे टेस्ट खूप मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि काही नाही, जर तुमच्याकडे एखादं दोन एखादं त्यामध्ये नसेल बाबा थोडंसं काही नाहीये तर काही प्रॉब्लेम नाही, एवढं जरी मटेरियल नसेल तर खूप होतं. चिंच जरी नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळून टाकलं तरी पण चालेल, असं काही नाही की चिंचच पाहिजे. भेटली तर ठीकच आहे, पण नाही भेटली तरी काही प्रॉब्लेम नाही. सो मला तिसरं पान टाकते त्याच्यावरती आणि त्याला पण छानपैकी लावून घेते. दोनच मी त्याचे रोल बनवणार आहे.
अशा प्रकारे तो पाहू शकता. हा हा दोन मिनिटं. तर असे लेअरवरती लेअर मी लावून घेतले तीन पानांचे. जास्त दाट नाही लावायचे, पहा असं अशा पद्धतीने लावून घ्यायचंय आणि मग याचा रोल करायचा. आणि त्या दोन पानांचं मी लावून घेते. सो आता लावून घेतल्यानंतर असं फोल्ड करायचं, थोडंसं इथं लावून घ्यायचं, असं एकूण सुद्धा फोल्ड करायचं, एकूण देखील वरून सुद्धा फोल्ड करायचं आणि खालतून सुद्धा फोल्ड करायचे. छान लावून घ्यायचं असं आणि एकदम टाईट रोल करायचा, अशा पद्धतीने टाईट करायचा. आणि पुन्हा याला सुद्धा पीठ लावून घ्यायचं, म्हणजे वरून असं पान नाही लागत, छान टेस्ट लागते वरतून सुद्धा. अशा पद्धतीने आता ह्या दोन पानांचं पण मी लावून घेते आणि मग त्यामध्ये ठेवते. आणि दोन्ही रोल मी तयार केले आणि त्यामध्ये ठेवून दिले. आता फक्त पंधरा मिनिटं मी त्याला वाफवून घेणार आहे, शिजून घेणार आहे आणि मग थंड करून घेईल. आणि थंड झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय करू शकता. सो मी आतापर्यंत शिजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि वडी वाफवून घेतली, थोडी थंड झाली की मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवली होती, म्हणजे छान कडक पण होते आणि तळल्यानंतर खूप छान लागते. आणि जरी फ्रीजमध्ये नाही ठेवली तरी पण चालेल. आणि एवढ्याशा तयार झाल्या त्याच्या दोन रोलच्या. आणि तेल सुद्धा मी तापून घेतलंय. सो त्याच्यामध्ये मी आता डीप फ्राय करणार आहे. तुम्ही थोडंसं शालो फ्राय केलं तरी पण चालेल. गॅस कमी केला पण तेल थोडंसं तापून द्यायचं, नरम तेलामध्ये नाही ओतायचं, म्हणजे तळायचं नाही त्या, थोडंसं तेल तापून द्यायचं आणि मग नंतरच त्यामध्ये गॅस थोडासा कमी करायचा आणि थोडंसं एक दोन सेकंद जाऊन द्यायचे, तेल तापलेलं असतं. आणि नंतर मग पलटी मारायच्या. खूप छान होतात, तुम्ही नक्की नक्की ट्राय करा. थोडंसं लांब, कारण की तेल उडतंय अशा पद्धतीने. आणि एकदम ब्राऊन शेड होते. गॅस एकदम कमी ठेवायचा, मीडियम पण नाही ठेवायचा. आणि थोडंसं भाजत आलं तर तुम्ही मीडियम करू शकता, पण स्टार्टिंगला थोडंसं हे ठेवायचं, नाही तर पटकन करपून जातात. आणि ब्राऊन शेडवरती तळून घ्यायच्या. आणि आता त्याला मी मीडियम करते.
थोडासा ब्राऊन कलर आला की काढून घ्यायचे. आता होतच आलेले आहेत. जास्त काळसर जर केल्या तर मग करपट लागतात, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता त्याला मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आता मी काढून घेते. अशा अशा कलरमध्ये तळून घ्यायच्या. आता मी बाकीच्या पण पूर्ण तळून घेते. आणि मी सर्व सर्व वड्या तळून घेतल्या, तुम्ही पाहू शकता खूप मस्त आणि क्रिस्पी पण झाल्या.